चाणाक्ष राजकारणी त्यालाच म्हणतात ज्याला सामाजिक आंदोलनाचा भडका कुठपर्यंत कशा प्रकारे जाऊ शकतो आणि आपण आता या क्षणाला काय केलं पाहिजे, यासाठी कोणते आडाखे मांडले पाहिजेत, प्रतिसाद कसा दिला पाहिजे हे तो जाणतो. आता मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण आता सुरू झालेलं आहे. गेल्या 1.5-1.75 वर्षातलं हे सातवं त्यांचं उपोषणाचं आंदोलन आहे. मग आता मुख्यमंत्री आहेत devendrafadanvis आणि devendrafadanvis यांच्यावर जरांगे पाटलांचं किती प्रेम आहे हे गेल्या काळात आपल्याला दिसून आलेलं आहे. ज्या वेळेला मुख्यमंत्री म्हणून eknthshinde काही भूमिका घेत होते, कारवाई करत होते, त्यावेळेला devendrafadanvis यांना विचारलं जायचं, त्यावेळेला ते मुख्यमंत्री निर्णय घेतील असं करून आपली सुटका करून घ्यायचे असा आरोप जरांगे पाटील करायचे. आता जरांगे पाटलांनी आज असं म्हटलेलं की आता तुम्हीच मुख्यमंत्री आहात, तेव्हा आमची मागणी मान्य करा, सरसकट सगळे सोयरे लक्षात घेऊन ओबीसी मधून आरक्षण द्या, अशी त्यांनी मागणी केलेली आहे आणि त्यांचं अंतरवाली सराटीमध्ये उपोषण सुरू झालेलं आहे. आपल्याला चर्चा करायची आहे की हे आमरण उपोषणाचं जे अस्त्र आहे जरांगे पाटील यांनी उगारलेलं, हे किती काळ चालेल आणि याचे सामाजिक परिणाम काय होऊ शकतात आणि दुसरीकडे हा प्रश्न खरंच सुटेल का आणि तो सोडवण्याची इच्छा सगळ्याच पक्षांच्या नेत्यांची आहे का, तर त्याचं उत्तर काय ते शोधण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. या आंदोलनाचं दुसरं एक वैशिष्ट्य असं आहे, आदर्श सरपंच मस्साजोगचे संतोष देशमुख यांची जी क्रूर हत्या झालेली आहे त्या क्रूर हत्येसंदर्भात सरकारने तातडीने शोधकार्य केलं पाहिजे आणि जे दोषी आहेत त्यांना फासावर लटकवलं पाहिजे अशी प्रमुख मागणी आहे. त्याच्यामध्ये वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे मुख्य टार्गेटवर आहेत. मराठा समाज किंवा maharashtraमध्ये इतर सर्व समाज मिळून जो जन आक्रोश करतोय, एकत्र आलेला आहे, आज तो mumbai मध्ये देखील दिसून आलेला आहे. एकूणच या सर्व विषयी आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. हे बघा, मुळात आधी आपण ही चर्चा करू की हे राजकारणी जे आहेत हा आरक्षणाचा मुद्दा सोडवणार का आणि यांची तशी राजकीय इच्छाशक्ती आहे का, तर त्याचं एकच सांगता येईल की त्यांची अजिबात इच्छा नाही.
कारण की जाती जातीमध्ये जोपर्यंत डोके फोड होत नाही तोपर्यंत आपली राजकीय पोळी आपल्याला भाजून घेता येणार नाही. आता लोकसभा निवडणुका झाल्या, विधानसभेच्या निवडणुका झाल्या, आता कोण जिंकलं कोण हरलंय हे काही सांगायची गरज नाही. आता याच्यामध्ये ज्यांना महाविजय मिळालेला आहे, विधानसभेत महाविजय मिळाला आणि केंद्रामध्ये निसटता विजय मिळालेला, ते काहीही असो, आणि भारतीय जनता पार्टीचं हे सरकार आहे. वर म्हणायला एनडीएचं सरकार आहे, राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं, परंतु एक चालुका म्हणजे एक चालुका नावावरती ज्याला म्हणतात की तसं ते narendramodi यांचं मोदी सरकार 3.0 असं ते सरकार. आणि या दोन्ही सरकारवर म्हणजे मुख्यमंत्री devendrafadanvis आणि पंतप्रधान narendramodi यांच्यावर रिमोट कंट्रोल कोणाचा आहे? तो संघाचा आहे. संघ म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, याचा सगळं नियंत्रण असतं. म्हणजे राजकारण म्हणून स्वातंत्र्य दिलेलं आहे, परंतु मुख्य धोरण कशा प्रकारे जायचं आहे, काय करायचं आहे त्याचा विचार करायचा आहे. आता maharashtraत बघा, प्रत्येक मंत्र्याला OSD आहे, संघाचा स्वयंसेवक काम करणार आहे. आता तो विषय वेगळा आहे, परंतु ज्यावेळेला आपण आरक्षणाचा विचार करू, मग गेल्या अनेक वर्षांपासून भारतामध्ये एक मागणी होत आहे, ती जात गणना करा. आणि जात गणनेला भारतीय जनता पार्टीचा आणि मूळ म्हणजे संघाचा विरोध आहे. आणि कधी कधी ते म्हणतात की ते जात गणना केली पाहिजे, कारण ब्रिटिश काळामध्ये 1931 साली भारताची जात गणना झालेली आहे, त्याच्यानंतर झालेली नाही वगैरे वगैरे असं ते म्हणतात. परंतु फक्त ते तेवढं तोंडी लावण्यापुरतं, प्रत्यक्षात कास्ट सेन्ससला हे नेहमी नाकारतात, नाकारलं जात आहे. आता काल छगन भुजबळ जे मनोज जरांगे यांना विरोध करणारे खास तालेवार नेते म्हणून निवडण्यात आलेले आहेत, त्यांची देखील मागणी आहे जात गणना केली पाहिजे. परंतु भारतीय जनता पार्टीची ती मानसिकता नाही, कारण की ज्या पद्धतीने विधानसभा निवडणुकीमध्ये एक पाहिलेलं आहे maharashtraने, काय पाहिलेलं आहे, बटेंगे तो कटेंगे, म्हणजे काय, जातीपेक्षा धर्म मोठा आहे. आणि मग हे लागू पडलं.
त्यांना मतं मिळाली, मराठा समाजाची मिळाली, सगळ्या समाजाची मतं मिळाली हे दिसलेलं आहे. आज जरांगे पाटील आता तेच म्हणत आहेत, मराठ्यांची मतं तुम्हाला मिळालेली आहेत तर मग आता तरी त्यांच्यासाठी आरक्षणाचा प्रश्न सोडवा. परंतु सुटणार नाही, सोडवणार नाही, ये रे माझ्या मागल्या याप्रमाणे सुरू राहणार आहे. आता याची का शक्यता आहे? आता eknthshinde यांनी मुख्यमंत्री या नात्याने माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती नेमली. त्या समितीचं कार्यालय हटवण्यात आलेलं आहे, त्यातून आता दुसऱ्या कार्यालयाचा शोध चालू आहे. आणि जी मंत्री उपसमिती जी होती आता तीच कंटिन्यू राहील की नवीन उपसमिती नेमली जाईल. मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीचा आता नव्याने विचार केला पाहिजे असं वगैरे ते आश्वासनाचं भलं मोठं गाजर दाखवण्यात येईल. जरांगे पाटलांच्या तर मागण्या त्यांनी स्पष्ट केलेल्या, ते काय पुन्हा पुन्हा सांगण्याची गरज नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला आपला हेतू साध्य करायचा आहे. काय हेतू आहे की म्हणजे हिंदू संघटन आधी जोरात करायचं आणि मग बाकीचे प्रश्न सोडवायचे. मग आता ओबीसी समाजाच्या देखील मागण्या आहेत, त्या मागण्या अशा आहेत की आमचं जे सगळ्या ओबीसी समाजाला अजून नीट न्याय मिळालेला नाही, ओबीसीसाठी जे 27% आरक्षण दिलेलं आहे त्याच्यामध्ये देखील विषमता आहे, विशिष्ट जातींना मिळालेलं आहे, अनेक जाती अजून दुर्लक्षित आहेत अशी मागणी आहे. त्यासाठी रोहिणी आयोग नेमलेला आहे याच सरकारने, आणि मग ते 14 वेळेला त्याला मुदतवाढ दिली वगैरे, मग ते राष्ट्रपतीकडे ते पडून आलं, त्याच्यावर सरकार निर्णय घ्यायला तयार नाही. इकडं ही जी मराठ्यांची जर मागणी मान्य केली तर इतर राज्यांमध्ये ज्या क्षत्रिय जाती आहे त्यांनाही ते आरक्षण द्यावं लागेल. आणि ते द्यायचं यासाठी नाही, कारण बटेंगे तो कटेंगे ही तलवार चालवून आपलं मतसंघटन कसं करता येईल, मग आपल्याला ते करता येणार नाही. मग त्यासाठी ते तुम्ही केलंच पाहिजे असा आग्रह india आघाडीतले काही काही जण धरतात. मग त्याच्यामध्ये sharadpawar मुख्य आघाडीवर आहेत, कारण maharashtra मध्ये आरक्षणाचा प्रश्न पेटलेला आहे पहिल्यापासून. मग शरद पवारनी सूचना केलेली आहे, जोपर्यंत संसदेमध्ये निर्णय होत नाही, मग आता सुप्रीम कोर्टाने 50% जी मर्यादा टाकलेली आहे ती जर क्रॉस करायची असेल, त्याच्यापेक्षा जर जास्त आरक्षण द्यायचं असेल तर संसदेने ठरवलं पाहिजे. आणि आपल्या लोकशाही व्यवस्थेप्रमाणे सुप्रीम कोर्टाचा एखादा निर्णय जो सामाजिक दृष्ट्या महत्वाचा आहे त्यातली त्यात त्याला टाळता येऊ शकतं जर संसदेने आग्रह धरला तर. संसद म्हणजे लोकसभा, राज्यसभेमध्ये तो झाला पाहिजे, तसंच ठराव संमत झाला पाहिजे आणि मग ते बंधनकारक राहील. कारण संसद हे सर्वोच्च विधिमंडळ सभागृह आहे, कायदेमंडळ सभागृह आहे भारतामधलं. आणि तसं मग पंतप्रधान narendramodi असो, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह असो, हे लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणुकीत आजही महाराष्ट्राच्या वाऱ्या चालू आहेत, कधीही चकार शब्दाने आरक्षणाबद्दल बोललेले नाहीत. आणि त्यातली त्या जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की ओबीसी मधून द्या, त्याबद्दल तर ते बोललेलेच नाही. आता devendrafadanvis वारंवार त्यांनी उच्चरवात सांगितलेलं आहे, ओबीसी आमच्या डीएनए मध्ये आहे, हे सगळं सांगितलेलं आहे. आता त्यांना, आता ते ज्या पदावर बसलेले, खरं तर ते साधे मंत्री जरी असले तरी तसं त्यांना बोलता येणं म्हणजे येऊ शकत नाही, पण ते बोललेले आहे. मग आता ओबीसी मत, मग आता तुम्हाला राज्य नवीन मंत्रिमंडळ आहे, आपल्या हातात निर्णय आहे, आता काय केलं जाणार आहे? तर जसं सुरुवातीला मी म्हटलं की फक्त नवीन उपसमिती, मग संदीप शिंदे समितीचं काम कंटिन्यू करा, एवढंच सांगितलं जाऊ शकतं. आणि maharashtra शासनाला जे द्यायचं होतं, जे विधिमंडळामध्ये ठराव पास झालेला आहे विधान परिषद आणि विधानसभेमध्ये, जे आरक्षण द्यायचं होतं एसईबीसी मधून ते आरक्षण दिलेलं आहे, त्याच्यावर समाधान माना. आणि ते तुम्ही स्वीकारत नसल्यामुळे तुमचं आर्थिक आरक्षणावर पण बालंट आलेलं आहे. आता या वर्षी त्याला मुदत दिलेली आहे, हा भाग वेगळा. मग याचा विचार तुम्हीच करा, मग आंदोलन करायचं का नाही ते ठरवा. असं करून सरकार सरळ सरळ याच्याकडे दुर्लक्ष करणार आहे. आता दुसरा याच्यामध्ये राजकीय मुद्दा, याच्यामध्ये जरांगे पाटील यांच्या समोर एक मोठी रेष ओढली पाहिजे आणि संतोष देशमुख यांच्या हत्येच्या संदर्भात जो आता सामाजिक उद्रेक, आक्रोश होत आहे त्याचा काहीतरी उपयोग करून घेतला पाहिजे, असा आरोप केला जातोय devendrafadanvis यांच्यावर. काय केला जातोय की सुरेश धस, नरेंद्र पाटील वगैरे असे काही खास माणसं आता या आंदोलनाच्या संतोष देशमुख यांच्या हत्येच्या आंदोलनाच्या निमित्ताने रस्त्यावर आलेले. मग जरांगे पाटील जर एखाद्या सभेला आलेले असले तर जरांगे पाटलांना नावापुरतं मोठेपण द्यायचं आणि भाषण तुम्ही तितक्याच जोरामध्ये करायचं की लोकांच्या मनामध्ये जो संताप निर्माण झालेला आहे तो तुम्ही व्यक्त करायचा. मग जरांगे पाटील यांच्या हाती एक हाती नेतृत्व जाऊ नये मराठा समाजाचं. आणि जर तुमचा चांगला हेतू असेल की याच्यातून काही अजून वाईट घडू नये, म्हणजे वाईट म्हणजे कुठला जातीय तणाव निर्माण होऊ नये वगैरे अशी जर तुमची इच्छा असेल तर ती अतिशय चांगली गोष्ट आहे, त्याचं स्वागत केलं पाहिजे. डावपेच जर लोकांच्या भल्याचे असतील तर ते खेळलेच पाहिजे आणि तेच काम मुख्यमंत्री पदावर बसलेल्या माणसाचं असतं. तिथे जर चाणक्यपणा असेल तर त्याचं स्वागत केलं पाहिजे. परंतु जर दुसरा काही राजकीय हेतू आहे आणि मग जरांगे पाटलाला कमी लेखायचं म्हणजे त्या दृष्टीने बाजूला करायचं, अशा पद्धतीने जर डावपेच खेळले जाणार असतील तर काय होईल की अजून उद्रेक माजेल, अजून हे लढाई वाढेल. आता जरांगे पाटलांच्या विरुद्ध मग काय चन्ना टन्ना बोलतो, आई म्हणून शिव्या घालतो, दारू पितो, चपटी लागती, अमुक लागतं, तमुक लागतं, असं ट्रोल करणारे आहेतच ठेवलेले. आणि ओबीसीच्या नावावर हे करून बोलणारे, अथवा तद्वा बोलणारे आहेतच. ते वाद ते तशी ते छुटूक फुटूक ते भांडणं लावून द्यायचे. हे उद्योग जर करत राहिले तर अजून दरी वाढत जाईल, याची कल्पना devendrafadanvis यांना असावी आणि असणार आहे अशी अपेक्षा धरली पाहिजे. मग आता प्रश्न पुन्हा हा येतो की जरांगे पाटील यांना सुरुवातीच्या काळामध्ये संदीप शिंदे समिती नेमण्याच्या पूर्वी मुख्यमंत्री म्हणून eknthshinde यांनी जे काही आश्वासनं दिले होते, मराठवाड्यापुरतं करू, हैदराबाद गॅझेटचा संदर्भ देऊ वगैरे, मग ते मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या कशा वाढत गेल्या, मग ते कसं चिघळत गेलं, याच्यावरही बरंच काही बोललं जातं. आणि आता पुन्हा तेच त्याच कॅसेट पुन्हा वाजायला लागतील, दुसरं काही होईल का याची शक्यता आरक्षणाच्या संदर्भात अतिशय कमी आहे, जवळपास नाहीच आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.